तर अशा रीतीने आपली गरी रेडी झाली आहे कुर्ली पकडूची, खेकडा पकडूची. तर पहिल्यांदा सड्यावरती चिकन लावून खेकडा पकडणार आपण. फक्त पाणी हवं आधी बिळात, आणि बिळात पाणी असलं तर कुर्ली पण हवी. चिकन जातं डेंग्यामध्ये.
पकडू इथं पकडशील.
नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचं जेवण वगैरे झालंय, सड्यावरती आलोय. तर यावर्षी सड्यावरचे खेकडे ना पकडायचे राहिले होते चढणीचे, तर बघूया सड्यावरती खेकडे चढलेत काय. <laughs> तर खेकडे पकडायला आलोय सड्यावरती, असं टाइमपास टाइमपास. पाणी नसेल कदाचित, रात्री भरपूर पाऊस पडला, पण बिळांवरती पाणी असेल का माहीत नाही, कारण तेवढंच ऊन पण पडलं होतं, तर पाणी लगेचच आटतं. तरी पण बघूया फिरून बिळांवरून खेकडे तरी आहेत का. टाइमपास टाइमपास. तर ॲक्च्युली सकाळीच ना फिशिंगला जायचा प्लॅन होता, पण रात्री ना लय पाऊस पडलो, त्याच्यामुळे प्लॅन कॅन्सल केला. डायरेक्ट सड्यावर आलो मग इकडे. आणि माझ्यासोबत टाइमपास करू बरीचशी मंडळी आली आहे. कविता आली बऱ्याच दिवसांनी फिरोकवर सड्यावर. वेद्याक पण घेऊन येलो, वेद्या घरीच होतो. वेद्याची काय आता शाळा चालू आहेत, मन्या पण येलो. तर आता बघतो आम्ही खै खै पाणी बिणी आहे काय कुर्ल्याच्या बिळात ना. आपल्या ह्या बघ मन्या वेल गरवून कुर्ली पकडूया असली की. काटलाचे वेल आले ते बघा वरती, काटला आता धरतील 5-6 दिवसांनी.
आले आले, हे बघा
होय, हे बघा छोटी छोटी काटला तर यायला लागलीत. हे बघा इकडे काय, हे बघा मस्त.
इकडे आहे पण तो.
तर अजून 5-6 दिवसाने ना मध्ये मध्ये कुठे ना कुठे काटलं भेटतील. काय काय ठिकाणी कंटोळी बोलतात, काटलं काय काय बोलतात मला पण माहीत नाही तुमच्याकडे. तर वेल बघूया. ए घार बघा केवढी आहे ती बघ, ही बघा
अरे भाई, हा मला वाटलं वरती. हा ती बघ खाली आहे.
घार बघा केवढी बसली आहे खालती. केवढी साईज आहे ना, अर्धा मोर आहे ना, अर्धा मोर आहे.
हा ना, असे पहिले ते हे गिधाड असायचे.
ते बघा उडाली, पुढे जाऊन बसली की झाडावर बसली जाऊन.
पण बघितले
ती बघा साधारण जाडच काढ.
कोण चाटलं वगैरे.
हलकोसो चिकन बांधूया मन्या, चिकन आणलं हो. सुकाट आहेच आपल्याकडं, मन्या सुकाट आणलं ना, आणि मी चिकनचं ना एवढं पीस आणलं, चिकनच बांधून आज कुर्ली काढतोय.
ह्याला कोणी करवंद म्हणता काय हाय का त्याच्यात?
कोण नाही, चांगले आहेत ना, ताट ताट बघून खायची. काही काही नरम असतात ना, त्याच्यात किडी असतात.
नाही, एकदम चांगलं.
गोड आहे.
तर मन्या इकडं ना वेल काढतोय आपलं चिकन बांधायला वेलाला. आणि आधी मन्या कुर्ल्याच्या वेळात पाणी काय माहीत नाही.
हे बघ आधी
हा हा हो बसा वेल, एकानं चिकन बांधायचं इथे. ॲक्च्युली आम्ही सुकट वगैरे बांधतो किंवा गांडूळने पण पटापट खेकडे येतात.
त्याच्यापेक्षा जाड
आज चिकनने खेकडे येतात पटापट, काय बघूया. बस झालो मन्या. तर इकडे बघता या चिकन पीस आहे, तर एवढा नको आहे आपल्याला, थोडासाच बांधूया तारीचा. एवढा बस होईल ना. कसं बांधायचं ही पण टास्कच आहे, पहिल्यांदाच बांधतोय. तर जास्त ना जाड होता का म्हणे, नाही तर कुर्लीच्या बिळात ना जाणार नाही. आधी कुर्लीच्या बिळात पाणी आहे का माहीत नाही, मेहनत करतो वाया जाऊ नको. एक जाम गुंडाळायचं असं, नाही तर कुर्ली पकडते ना डेंग्याने, मग ते निघून जाणार चिकन. त्याच्यामुळे कडकमध्ये बांधायचं. तार असेल ना तर तारेने एकदम मस्त गुंडाळता येतं, त्याच्यामुळे तार घेऊन आलो घरून. तर अशा रीतीने आपली गरी रेडी झाली आहे कुर्ली पकडूची, खेकडा पकडूची. तर पहिल्यांदा सड्यावरती चिकन लावून खेकडा पकडणार आपण. फक्त पाणी हवं आधी बिळात, आणि बिळात पाणी असलं तर कुर्ली पण हवी. चला मन्याकडे दाखव. तर मन्याकना चिकनवर विश्वास नाही माझ्या, त्याच्यामुळे तो सुकाट बांधता वेला.
मी उभा बांधलाय.
वाकटी आहे वाकटी, बळ्याचा सुकाट. आ जाओ बॉस. धार बघ एवढी बसली आहे मोठी. तर जरा आधी हात धुवूया इकडे, नंतर कुर्ली पकडूया. तर इकडे बघताय हा बघा खुबा दिसलाय, कोका दिसलाय, कसं चालतोय बघा. खुबे हवेत की घेते का मग? एक खुबो पकडला ना बाबा वेद्यान. मी नाही म्हणे कुर्ली बघतो खंय बिळा काय ह्याच्यात बिच्यात ना बघा. तर पाऊस मस्तपैकी गेलाय, थोडा थोडासा पाऊस होता मध्येच, पण जातो पण लगेचच एक सर पडते आणि जातो. इकडे गुरं चरतायत,
आबा इकडे उभा चल आता ते जातो तेव्हा दिसतो. हा येत नाही.
कुर्ली दिसू देत. हे बघ, अशी बिळ असतात ना, अशी अशी बिळ असतात ना, ह्याच्यात खेकडे असतात. ह्याच्यात छोटा खेकडा आहे पण तो कुठे असेल काय सांगता येत नाही, तरी पण बघूया. इथेच आहे, इथेच आहे. हा बघा, हा बघा छोटा आहे, लगेचच आला चिकनला खेकडा.
हे बघ पुढं, हे बघ पुढं दोन.
हा बघा छोटा आहे.
पण जेव्हा खुब्याला तेव्हा खुबे नाही दिसत.
त्याला पकडू शकतो आपण. त्याला तर मी घासकन वडणार आहे. <laughs> नाही आला.
आबा एक रे केवढा.
भेटणार भेटत बघूया. अशी कुर्ली पकडू लागतं सड्यावरती. कशी पकडली? झडप घातली ना वाघासारखी.
हा.
<laughs> पहिलाच खेकडा पकडला मित्रांनो, पण छोटा आहे.
बघू दाखव.
हा बघा, पहिलाच खेकडा सड्यावरचा या वर्षीचा. छोटा आहे पण गेल्या वर्षीचं पिल्लू आहे, लगेचच वाढतं.
नको.
जा पळाला बघ. ही खुबे कवळते हा. हे बघा कोके आपल्याकडे सड्यावरतीच भेटतात.
छत्री हातात ठेव.
इथे बीळ असेल हा गडग्यात, पण गडग्यातली कुर्ली नाही येत नाही मित्रांनो लवकर.
उरली नाही तर नाही खुबा तरी करा.
गडग्यात बीळ बघूया. बा कुर्लीचा खय आहे काय चांगला असंच कुर्ली खय तरी, पण येणार नाही. हे बघ खुबे दोन आहेत कविता इथे. अच्छा बीळ ते काय वरती पण चिपकले आहे दगडाला. अच्छा बीळ नाही दिख रहा कुर्ली का. खुबे शोधणारी मंडळी, भेटला एक, सापडला.
उभी मला
मी कुर्ली बघतो पण काही बिळात कुर्ली नाही आहे, ते एखादच होती.
बघ.
नको टाइमपास गडग्यात. ऊन पडलंय ना तर बाहेर पडलेत. दाखव कविता. आत्ता बघा कसं मस्त झालं सगळीकडे, सडा एकदम हिरवागार झालाय. मान्या कुर्ले किलो आ आणि शोधताय खूप.
कुर्ल्यांवर भरोसा नाही तर खुबा तरी करतो.
खेकडे मित्रांनो बे सापडणार नाही आता सध्या, पाऊस लागतो. पाऊस जर पडत असेल ना मित्रांनो तर खेकडे सापडतात, पाणी बिळामध्ये असतं खेकड्यांच्या, आता कमी. तर इकडे कडेकडेने बिळ आहेत ना ती चेक करतोय मी, ती म्हणजे तिकडे खूपच शोधताय. अजून खेकड्यांनी बीळ पकडली नाहीत, बघूया. इथे एक बीळ होतं खेकड्याचं, इथे पण अजून पण पाडलं नाही खेकड्याने बीळ अजून. इथे खेकड्याचं बीळ असतं. इकडे एक बीळ आहे मित्रांनो, आणि ह्याच्यामध्ये कुर्ली पण असत असं वाटतं, मोठी नसत पण मगाच्या एवढी तरी असतच असत. येता काय बघूया. चिकन का छोटी असत. तर मित्रांनो कुर्ली काय आलीच नाही, तर खूप तरी कवळूया. मध्ये मध्ये हा बघ इथे एक आहे, इथे हा बघ, हे इथे हा बघ इथे एक आहे, मोठे आहेत पण चांगले. इकडे एक हा बघा, अजून होते काही नाही काही शोध. इथं एक बीळ असता चरात, पण नाही रे म्हणे चरात पण पाणीच नाही बिळात. हा काय याच्यात मित्रांनो खेकडा असता, पण क्या करे पाणी नाहीये, सुक्यान गरूक लागत, पाणीच नाही अजिबात. इथे असलं तर होय माका दिसलोच नाही, मग खूप भेटलो म्हणे.
खटाखा
चला खेकडे नाही तर नाही खुबे तरी भेटतायत. ह्या तळ्यात पाणी असता पण त्या तळ्यात कुर्लेचा बीळ हा का माहीत नाही. कुर्लेचा बीळ असला आणि त्या बिळातली कुर्ली येत नाही, ही हिस्ट्री आहे. लय वेळा बघितले गरवून कुर्ली असता पण बाहेर येत नाही. आज बाहेर काढते असली तर म्हणे बघ खूप बघ इकडं काय, इकडे एक बीळ आहे मण्याच्या इथे, पण त्याच्यात ना कुर्ली येत नसता असला तरी पण. तरी पण बघ यावर्षी कदाचित आला तर आला ना. गेल्या वर्षी 2-3दा खेकडा बाहेर असायचा म्हण्या मोठा, पण यायचाच नाही. येते मोठी आहे
डेंगे दिसते.
डेंगी दिसताय, बघूया तरी कुर्ली कशी असते या बिळात ती.
गेले पाटी.
तरी घे, जाऊया.
बघितलंस केवढी होती मोठी, पकड.
पकड ना.
तो काय खेकडा आला नाही बाहेर. इकडे बघूया थांबा, ह्याच्यात पण असतो खेकडा, पण आत्ता आहे का माहीत नाही. इथे असतो असला तर, पण नाही बीळ असं एवढं खास खास केलेलं नाही, तरी पण चेक करूया. आता कसं माहिती बेळ एवढी खास नसतात, तर एखादा खेकडा नवीन आलेला असतो, पण बीळ नाही आहे खास, म्हणजे बिळत नाही अजून चांगला.
इथे नाही बे.
ह्याच्यात असता कुर्ली कायम, तरी धरला नसला तर धरला ना रे.
खपी खपी जास्त आहेत.
हाय मित्रांनो खेकडा आहे बघा धरला. तिथेही म्हणे तिथेही जरा साधारण क्रॉस होता चिकन जातं डेंग्यामध्ये. पडली आहे बोटाखाली आहे, दुसरं आज पण जाणार नाही. लपडा आहे.
हात घाल.
छोटा आहे मग. हा बघा केवढा खेकडा होता बघा, साईज हीच आहे, मेल खेकडा आहे. किती नाटकं करत होता बघितला, येत नव्हता. छोटे खेकडे ना लगेच येत नाही, मोठा असेल ना खेकडा तर लगेचच येतो. हा बघा मेल खेकडा आहे, छोटा आहे पण. हा गेल्या वर्षीचा खेकडा, सोडून देऊया त्याला, जा दुसऱ्या बेळात गेला. तर इकडे बघता इकडे मित्रांनो मस्त बेळा एकदम, आणि ह्याच्यात खेकडा असेल आणि असला ना साधारण मोठा असेल. बघूया येता काय चिकन का, पण ह्याच्यात खेकडा असेल ना. पण मी गरवतोय ना रॉंग साईडने, त्या दगडावरून गरवायला पाहिजे होतं, म्हणजे पकडायला इझी पडेल खेकडा. इकडून कसं पकडता येणार, तरी पण बघूया. हा या मित्रांनो खेकडा आहे बघा कसला वडीत नेता आहे आत. आता माका वर जावं लागत कातळावर. सोड बबन्या, तराटत धरला ना. हात होता, आता येता काय बघूया इथूनच. धरला आणि तराट होता. लय कसरत करूक लागता. काय काय कुर्ले, काय काय कुर्ले लगेचच येतात पटापट. वेद्या अशी कुर्ली गरवलं कधी सड्यावर?
नाही.
नाही, पहिल्यांदा ते का दाखवतो कुर्ले कसे गरवूचे सड्यावरती. कळाला ना कसे गरवतात?
का?
कळाला. येत नाही बबन्या बाहेर. कुर्ले ना बाहेर काढायचे आणि डेंगी दिसूक लागली ना, डेंगीत लावीत लावीत बाहेर आणायची कुर्ली. पण ही बाहेरच येत नाही डेंगी एक लावूक. असं लाव. मित्रांनो ना मी आता काय करते माहिती आहे, जरा कॅमेरा खिशात ठेवते आणि तिथं जाऊन पकडू बघते ते का. फायनली खेकडा पकडला मित्रांनो त्या बिळातला. बघा मोबाईल खिशात ठेवलेला, शॉट नाही घेतला, मोठा आहे बघा कसा मस्तपैकी. असले खेकडे पाहिजे. बघा कसली साईज आहे.
पाच खेकडे असले भेटले भरपूर झाले.
पिवळा पिवळा खेकडा बघा,
अरे
मेल आहे मेल.
मागच्या वर्षी पकडू इथं पकडशील.
काय करू, फोटो काढू?
हा.
आधी फोटो काढू लागता यांचो, एकतरी या कुर्ली धरून. तर अशा रीतीने फायनली एक फोटो काढून घेतलाय बायकोने. मेल खेकडा मस्त साईज आहे बघा, असली साईज भेटायला पाहिजे. पकडेल ते, थांब दाखव जरा. हा असा सडेरा खेकडा असतो हा बघा. ह्याची पाठ अशी लाल लाल होते आणि असा उभट असतो थोडासा. व्हाळातला खेकडा थोडासा आकाराने पण वेगळा असतो, कलरने पण वेगळा असतो. तर मस्त मोठी साईज आहे. सोड बघूया, हे बघा. तर हो, तर हेका सोडून नाही देणार हो, हेका मी आता वेद्याक देणार हो.
बोलत सगळे सोडून देत.
डेंगो बघा कसलो.
एकच मोठं वाढून दे.
यावर्षीचा साधारण मोठा खेकडा तरी गरवून पकडलाय. मगाशी दोन पकडलेले बारीक, पण हा जरा चांगलाच भेटला.
कोण होता म्हणा का?
इकडे पण एक नंबर असं बीळ असतं, पण त्याच्यात पाणी नाही. हाय साधारण तरी बघतोय म्हणे छोट्याशा पाण्यात जमता काय धरूक असं त्याच्यात कुर्ले. होय मित्रांनो, हाय जनावर ह्याच्यात. हा बघा खेकडा आहे, तराट धरला नव्हता, लांब आहे थोडासा, पण हा धरू कोणार नाही, पाणी नाही.
कॅमेरामॅन.
हा बघा, पाणी नसला ना मला लफडा होता, कुर्ली बाहेर येत नाही. बघूया तरी येता काय साधारण. उलटी गेलं पण रॉंग होतो बरं, अशी भेटेल ती. अरे शेट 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 जाणार आहे. भेटली हातात डेंग दोन्ही पण, पण ते खाली पोटाखाली हात जायला पाहिजे होता.
हे टाक काठी बघ, तिकडून घुसवता येते काय
दुसरा हात पण जाणार नाही ना रे. दोन्ही डेंग हातात तसं म्हणशील तर शेट यार.
काठी.
असं काहीतरी केलंस ना की चावतार मरणाची आहे. धरला ना हाता, ह्याचा हाताचा पंजाच.
त्यांच्या कशा आकड्याला येत.
अहो सोडा सोडा सोडा
थांब बघूया आता काय रे, लय बेकार चावली. हा
अहो सोडा.
चावू नको बोल.
जाऊ नको, जाऊ नको बबल्या, जाऊ नको.
हा हा
सोडा ना मग काय, जाऊ दे.
सोडलं तर जाणार.
काठी नाही दुसरी.
आता जाऊ दे, आता सोडते का मरू दे, जा जा तू.
अहो सोडा. नको नको चल.
अरे ही सोडीत पण नाही हा, गेली थांब. हो डेंगा इथं अजून पण हो बोटाखाली डेंगू आहे. हा धरला ना रे इथं होता असा. तर पाणी नसेल ना तर आपल्याकडे खेकडे बाहेर येत नाही जास्त ती पण एकदम. तरी हा बराच होता साधारण येत, मोठा खेकडा होता त्यामुळे येत होता बाहेर सारखा सारखा. तर एक खेकडा पकडला फक्त, दोन छोटे सोडून दिले. असं टाइमपाससाठी आलेलो. चला तर मजा आली तरी पण फील घेतला गरवून खेकडे पकडायचा. तर ॲक्च्युली एवढ्या लवकर आपण गरवायला येत नाही ह्या सीझनला. आता चढणीचा सीझन असतं हे 10 तारखेक म्हणशाल तर. यावर्षी कसं पाऊस जरा लवकर पडलो ना. तर इकडे बघताय बघा कोके खूपच भेटलेत मस्तपैकी. बघा भरपूर कोके पकडले, एवढे पिशवी भर अर्धे, मस्त आहे, एकच नंबर.
टोकात टाकलं पाहिजे माती.
चला तर आता कल्टी मारूया, छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.